राज्यभरात गारठा वाढू लागला असून उत्तर महाराष्ट्रातही गुलाबी थंडी जाणवू लागली आहे. नाशिकसह धुळे, नंदुरबार, जळगाव आदी जिल्ह्यात थंडीचा कडाका वाढल्याचं दिसून येत आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील धुळ्यात अवघ्या 8.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर सद्यस्थितीत सकाळी गार वाऱ्यांनी धुळेकरांना गुलाबी थंडीचा अनुभव येत आहे. तर दिवसा काहीसे ऊन, काहीसा गारठा जाणवत आहे. तापमानाचा पारा उतरू लागताच आरोग्य संवर्धनाच्या दृष्टीनं व्यायामप्रेमीसह खेळाडू, तरुण, ज्येष्ठ नागरिकांनी जॉगिंग ट्रॅकवर गर्दी वाढू लागली असून या गुलाबी थंडीचा आनंद लुटताना जॉगिंग प्रेमी या ठिकाणी दिसून येत आहे.
दररोज आम्ही सकाळी 5 वाजेला उठून मॉर्निंगला येत असतो व थंडीचे प्रमाण 3-4 दिवसापासून फार वाढले आहे. 9 अंशावर आलेले आहे. 9 ते 8 अंशावर, 7 अंशावर आलेले आहे. तरी पण मॉर्निंग वॉकसाठी सर्व आमचे बंधू येत असतात, फिरत राहता बुवा आणि थंडीचा आनंद घेण्यासाठी, गुलाबी थंडीचा आनंद घेण्यासाठी सर्व आमचे मित्रपरिवार, विजूभाऊ, नाना माळी, आपला सर्वजण थंडीचा आनंद घेत असतात. नागरिकांनी सकाळचा थंडीचा आनंद घ्यावा.
पालकांनी विशेष करून लहान बालकांचा या थंडीपासून बचाव करावा अशी मागणीही ज्येष्ठ नागरिकांना केली आहे.
हे शहरात थंडीचं प्रमाणात खूप वाढ झालेली असल्या कारणाने लोक स्वेटर, मफलर थंडीने घरात बसलेले आहेत. तरुण मुलं मात्र नदी किनारी म्हणा किंवा सकाळी पहाटे उठून जॉगिंगला जात आहेत, रनिंग करण्यासाठी जात आहेत. एवढं थंडीचं प्रमाण वाढले आणि हे गव्हासाठी अतिशय चांगलं आहे. परंतु थंडीमुळे लहान मुलांना आणि जे वृद्ध आणि ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना मात्र खूप त्रास होत आहे. त्यांनी काळजी घ्यावी अशी मी विनंती करतो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.